प्रिय भाऊ आणि बहिणींनो, येशू ख्रिस्ताच्या सामर्थी नावाने तुम्हा सर्वांना शालोम. बायबल सांगतं, आपल्या शत्रूंवर प्रीती करा. शत्रूंवर प्रेम करा म्हणजे कुणावर? शत्रूंवर. हा, शत्रूंवरती, वैऱ्यांवरती देखील प्रीती करायची आहे. हो, यामुळेच तर मी माझ्या पतीवर एवढं प्रेम करते असं बोलणारे कोणी आहेत का? यामुळेच तर माझ्या पत्नीवर मी एवढं जास्त प्रेम करतो असे कोणी आहेत का? तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा अशा प्रकारे बायबल शिकवत आहे. जे तुम्हावर प्रीती करतात त्यांच्यावर प्रीती केली तर त्यात काय मोठी गोष्ट आहे? तुम्ही आपल्या वैऱ्यांवरती प्रीती करा व त्यांच्यासाठी प्रार्थना करा. अशा प्रकारे आपल्याला बायबल शिकवत आहे. एका देवाच्या दासाने असं म्हटलं, जेव्हा आपण स्वतःसाठी प्रार्थना करत असतो तेव्हा परमेश्वर आपल्याकडे पाहतो. आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी प्रार्थना केल्यावर परमेश्वर पाहतो व देवाचे दूत देखील पाहत असतात. परंतु जेव्हा आपण आपल्या शत्रूंसाठी प्रार्थना करतो तेव्हा सर्व स्वर्ग देखील खाली झुकून पाहत असतं. किती सुंदर हे वाक्य आहे. जेव्हा तुम्ही शत्रूंसाठी प्रार्थना करता तेव्हा सर्व स्वर्ग आश्चर्य करून पाहू लागतं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, इयोबाने आपल्या आयुष्यामध्ये त्याने दुप्पट आशीर्वाद कधी मिळवले माहीत आहे? ज्या लोकांनी इयोबाला अतिशय सतावलं होतं, ज्यांनी त्याला दुःख दिलं, त्याची आलोचना केली, त्या विरोधकांसाठी त्याने प्रार्थना केली तेव्हा ते त्याचे मित्र असून देखील त्यांनी इयोबाला फार त्रास दिला, दुःखी केलं, त्याची निंदा केली. आपल्यावर हे रोग का आले हे इयोबाला समजत नव्हतं.
इयोबाच्या लक्षात येत नव्हतं की अचानक अशा प्रकारे त्याचे सर्व मुलं का मरण पावले. इयोबाच्या काहीच लक्षात येत नव्हतं की त्याची अशी सर्व धनसंपत्ती त्याच्यापासून दूर का झाली. इयोबाच्या हे लक्षात येत नव्हतं की त्याचं जे शरीर निरोगी होतं ते अचानक अशा प्रकारच्या गळवांनी का भरलं. सर्व शरीरावरती फोड उठले होते. तो त्रास त्याला सहन होत नव्हता. त्याला का असं राखेमध्ये बसावं लागलं, का ही दुर्भाग्यपूर्ण परिस्थिती आली हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. अशा त्या वेळेमध्ये ज्यांनी त्याची मदत केली पाहिजे, ज्यांनी इयोबाला समजून घेतलं पाहिजे, त्याच्या तीन मित्रांनी येऊन इयोबाजवळ ते लोक बसले व त्यांनी इयोबाची आलोचना करण्यास सुरुवात केली. ते लोक त्याला त्रस्त करू लागले. तू असं काय पाप केलेलं आहेस? तुझ्या मुलांनी काहीतरी पाप केलं असेल. जर तुझी काही चूक नसती, जर तू काही पाप केलं नसतं तर एवढा भयंकर दंड तुझ्यावर का आला असता? असं बोलून ज्या मित्रांनी त्याला समजून घेतलं पाहिजे त्यांनीही त्याला दोष लावला. इयोबाचं जे तुटलेलं हृदय होतं त्याला शांती देण्याच्या ऐवजी त्या लोकांनी त्याची आलोचना केली. तेव्हा अशा स्थितीमध्ये परमेश्वराला देखील क्रोध आला. त्यांनी त्याची एवढी आलोचना केली की परमेश्वराला क्रोध आला. कृपा करून लक्ष द्या, इयोबाच्या मित्रांनीच इयोबाला आपला शत्रू मानून जेव्हा त्याची निंदा केली, बायबलमध्ये सुंदर वाक्य आहे, चला वाचूया. इयोबाचे पुस्तक अध्याय बेचाळीस आठवे वचन पहा. तर आता तुम्ही सात बैल व सात एडके घेऊन, म्हणजे ज्या लोकांनी इयोबाची निंदा केली होती, ज्यांनी त्याला दोष दिला होता, त्यांच्याशी देव बोलत आहे. तर आता तुम्ही सात बैल व सात एडके घेऊन माझा सेवक इयोब ह्याच्याकडे जा व आपल्यासाठी होमबली अर्पण करा. मग माझा सेवक इयोब तुमच्यासाठी प्रार्थना करील, कारण मी त्याच्यावरच अनुग्रह करीन. म्हणजे मग माझा सेवक इयोब जसे माझ्याविषयी यथार्थ बोलला तसे तुम्ही बोलला नाही. ह्या तुमच्या मूर्खपणाचे फळ तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही बोलला, जसं मनात येईल तसं माझ्याविषयी बोलला व माझ्या सेवकाविषयी देखील तुम्ही अशाच प्रकारे बोलला, यामुळे तुमच्यावरती माझा क्रोध भडकलेला आहे असं म्हटल्यावर पहा नववे वचन. हे ऐकून अलिफज तेमानी, बिलदद शुही व सोफर नामाथी ह्यांनी जाऊन परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे केले आणि परमेश्वराने इयोबावर अनुग्रह केला. इयोबाने आपल्या मित्रांसाठी प्रार्थना केली तेव्हा परमेश्वराने इयोबाच्या दुःखाचा परिहार केला. येथे मित्र असं म्हटलेलं आहे. खरंच ते मित्र होते, परंतु इयोब जेव्हा कष्टांमधून चाललेला होता, इयोबाच्या या मित्रांनी इयोबाला समजून घेण्याच्या ऐवजी त्यांनी त्याची आलोचना केली. त्यांनी इयोबाला धीर देण्याच्या ऐवजी ह्या त्याच्या मित्रांनी इयोबाला अतिशय दोष दिला, घाबरवून सोडलं आणि एवढंच नाही, त्याला त्यांनी त्रस्त केलं.
जे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला समजून घेत नाहीत ते लोक तुम्हाला दुःख देतील, ते तुम्हाला कमजोर करतील, ते दुःखाचे वाटेकरी तुम्हाला करतील. अशा स्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे? जेव्हा तुमचेच लोक तुमचे वैरी बनतात, तुमचे शत्रू बनतात, तुमच्या विरुद्ध विश्वासघात करतात, ज्यांनी साथ दिली पाहिजे तेच जेव्हा दोष लावतात, तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे? काय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जे तुम्ही गमावलं आहे ते तुम्हाला पुन्हा मिळेल? पहा, इयोब येथे दाखवत आहे काय केलं त्याने. इयोबाने आपल्या त्या मित्रांसाठी प्रार्थना केली. खरे तर ते कोण होते? परमेश्वराला देखील क्रोध आणणारे लोक होते, ज्यांनी देवाला क्रोध आणला, ज्यांनी इयोबाला अतिशय दुःख दिलं. त्यांच्यासाठी जेव्हा इयोबाने प्रार्थना केली तेव्हा काय म्हटलं? देवाने इयोबाच्या सर्व दुःखांचा परिहार केला, त्याचं सर्व दुःख दूर केलं. तुम्हापैकी किती लोकांची इच्छा आहे की तुमचं दुःख दूर व्हावं? आपले हात दाखवा. आमचं दुःख दूर व्हावं असं बोलणारे हात दाखवा. मग काय केलं पाहिजे? ज्यांनी तुम्हाला दुःख दिलं त्यांच्यासाठी काय करायचं? प्रार्थना करायची आहे. पास्टर, तुम्ही काही सांगा, आम्ही ते करू, पण त्यांच्यासाठी आम्ही कधीच प्रार्थना करणार नाही. जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावरच तुम्ही प्रेम करत असाल, त्यांच्यासाठीच प्रार्थना करत असाल, तर यात कोणती मोठी गोष्ट आहे? तुम्ही आपल्या वैऱ्यांकरिता प्रार्थना करा. प्रियांनो, त्या दिवशी इयोब ज्यांनी त्याला त्रास दिला, सतावलं, दुःख दिलं, त्यांच्यासाठी त्याने प्रार्थना केल्यावर देवाने काय केलं ठाऊक आहे? चला पाहूया त्यानंतर पुढे काय लिहिलं आहे. इयोबाने आपल्या मित्रांसाठी प्रार्थना केली तेव्हा परमेश्वराने इयोबाच्या सर्व दुःखांचा परिहार केला आणि ब्लेसिंग्स दिले. पुढे, पूर्वी इयोबाची मालमत्ता होती, तिच्या दुप्पट मालमत्ता परमेश्वराने त्याला दिली. प्रियांनो, मी माझ्या वैऱ्यांसाठी प्रार्थना केली आणि प्रार्थना करत आहे. माझे कोणी शत्रू नाही, पण जे लोक मला शत्रू मानतात त्यांच्यासाठी मी प्रार्थना करत असतो. तेव्हा देवाने काय केलं माहीत आहे? या लहान दासाला अतिशय आशीर्वाद देऊन व ही मोठी अद्भुत सेवा करण्यासाठी मोठी कृपा देवाने मला दिलेली आहे. मी पूर्ण मनापासून खात्रीने सांगू शकतो, काय माहीत आहे, मी ज्यांना क्षमा केली नाही असा आजपर्यंत एकही व्यक्ती नाहीये. कोणी माझी कितीही निंदा केली, माझ्याबद्दल वाईट बोलले किंवा माझ्यावर दोषारोप केले तरी मी मनापासून क्षमा केली आहे. कोणीही त्यांच्यापैकी जर मला कोणी भेटलं तर मी पूर्ण मनापासून त्यांच्याशी हात मिळवतो, मनामध्ये काही ठेवत नाही. प्रिय भावांनो व बहिणींनो, आपण देवावर प्रेम करायचं आहे, पतीवरती पत्नीवरती आपण प्रेम करायचं आहे, आपल्या मुलांवर प्रेम करायचं आहे, आई वडिलांवर करायचं आहे आणि शत्रूंवर देखील प्रेम करायचं आहे. प्रियांनो, एका ठिकाणी गुलामांचा व्यापार चालणारा एक बाजार होता. गावांकडून किंवा वेगवेगळ्या प्रांतांमधून गुलाम आणून त्या ठिकाणी विकले जायचे.
तिथे ते गुलाम विकत होते तेव्हा त्या गुलामांमध्ये एक मुलगा अतिशय तरबेज दिसला. तेव्हा एका मालकाने त्याची खरेदी केली. मग तो मुलगा त्या मालकाकडे प्रामाणिकपणे काम करू लागला. तो अतिशय खरेपणाने काम करत होता. खरेपणाने आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या त्या मुलाच्या हातात त्याने घराची सर्व जबाबदारी सोपवली. पुढे चालून त्या मालकाची संपत्ती अधिक वाढली आणि जेव्हा त्याला आणखी गुलामांची गरज भासली तेव्हा तो मालक आणि हा मुलगा हे दोघे जण मिळून जेथे गुलामांचा व्यापार चालतो त्या मार्केटमध्ये गेले. त्या मालकाला जसे माणसं पाहिजे होते तसे चार माणसं त्याने निवडले. काय रे, तुला कसं वाटतं? तुम्ही चांगले माणसं निवडले आहेत मालक, हे निश्चित आपल्यासाठी काम करतील असं तो बोलला. ठीक आहे, त्यांचे जे पैसे आहेत ते देऊन टाक म्हटल्यावर त्याने दिले. मग या चार गुलामांची खरेदी केल्यानंतर तो जो मुलगा होता दुसऱ्या व्यक्तीकडे इशारा करून, मालक मालक, त्या माणसालाही आपण खरेदी करू असं बोलला. तो कोण आहे? तो पहा, तो शेवटी दिसतो ना, त्यालाही आपण खरेदी करू. त्याने पाहिलं, अरे अरे हा तर आज उद्या मरून जाईल, हा तर एखाद्या आजाराने एक दोन दिवसात मरून जाईल असा तो दिसत आहे. तू याला विकत घ्यायला सांगतोस, याला विकत घेऊन आपला काही फायदा होणार नाही, हा आपली सेवा करणार नाही, आपल्याला त्याची सेवा करावी लागेल असं बोलून जाऊ लागला. तर तो बोलला, मालक मालक, माहिती नाही, त्याला खरेदी करू वाटत आहे, त्याला गुलाम म्हणून आपण विकत घेऊ, आपण घेऊन जाऊ, तो आपल्यासाठी काम करेल असं तो बोलल्यावर मालकाने विचार केला, आजपर्यंत याने मला काही मागितलं नाही, पण आज का मागत असेल? ठीक आहे, जसं पाहिजे तसं कर असं बोलून त्या व्यक्तीसाठी पैसे दिले आणि जो एक दोन दिवसात मरणार होता त्या मनुष्याला त्यांनी खरेदी केलं. काही दिवस चांगला राहिला, पण नंतर तो आजारी पडला. तो जेव्हा आजारी पडला तेव्हा हाच मुलगा त्याला जाऊन नाश्ता देऊ लागला. दुपारचं जेवण पाहिजे तर तो नेऊन त्याला ते जेवण चारू लागला. मग आणखी प्रकृती ढासळल्यानंतर जेव्हा तो बिछाण्यावर सर्व काही करू लागला तेव्हा हाच मुलगा पुन्हा जाऊन ते सर्व तो साफ करू लागला, बेडशीट स्वच्छ करू लागला, त्याची साफसफाई करू लागला. हे सर्व लोकांनी पाहिलं. यामागचं सत्य त्यांनी जाणू पाहिलं व जाऊन त्यांनी मालकाला सांगितलं. काय ते? ऐका मालक, तुम्ही त्या मुलावरती विश्वास ठेवून त्याच्या हातात सर्व सोपवलं ना, त्या मुलाने काय केलं माहीत आहे? काय केलं आहे त्याने? त्याने तुमची फसवणूक केली आहे, तुम्हाला त्याने दगा दिलेला आहे. अरे नाही, त्याने मला फसवणं हे अशक्य आहे. मालक, तुमच्या याच भरवशाचा तो गैरफायदा घेत आहे, तो धूर्तपणा करत आहे. पण नेमकं काय घडलं आहे? त्याने ज्या म्हाताऱ्या माणसाची खरेदी करायला सांगितली ना, तो कोण आहे माहीत आहे? कोण आहे तो? तर त्या मुलाचा बाप आहे. अरे दुष्ट माणूस, मी एवढी मनाई करून देखील त्याचा बाप होता म्हणूनच खरेदी केलं, पण तुम्हाला कसं समजलं? मालक, तो मुलाप्रमाणे तो माणूस आजारी पडल्यावर त्याची काळजी घेत आहे, पण काय त्याने तुम्हाला सांगितलं का? नाही.
तो तर जाऊन त्याची सेवा करत आहे, तोच त्याला जेवण चारत आहे, त्याचं सर्व तोच करत आहे. त्याने जर बिछाना घाण केला तर त्याची स्वच्छता तोच करत आहे. एक मुलगा आपल्या बापासाठी जे करतो ते तो करत आहे म्हणून आम्हाला समजलं. तो माणूस त्या मुलाचा बापच आहे. तेव्हा रागावून त्याने त्या मुलाला विचारलं, का रे, हे खरं आहे का? मी ऐकलं तो म्हातारा आजारी पडला आहे. हो मालक. आणि तू जाऊन त्याची सेवा करत आहेस का? हो मालक. त्याला तूच खाऊ घालत आहेस का? हो मालक. त्याने बिछाना घाण केल्यानंतर तूच जाऊन त्याची सर्व स्वच्छता करतोस, त्याचं सर्व तू करतोस, हे खरं आहे का? तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे. अरे, तो तुझा बाप आहे हे तू मला का सांगितलं नाहीस? मालक, ते माझे वडील नाहीयेत. मला आता आणखी फसवण्याचा प्रयत्न करू नकोस. तो तुझा बाप आहे यामुळे तू त्याला मुद्दाम खरेदी करण्यास सांगितलंस. तो तुझा बाप आहे यामुळे येथे आणून तू त्या बापाची सेवा करत राहिला आहेस आणि आता येथे माझ्याशी खोटं बोलत आहेस. मालक जोराने ओरडल्यावर तो मुलगा बोलला, मालक, मी कधीच खोटं बोललेलो नाही व मी आत्ताही बोलत नाहीये. ते तुझे वडील नाहीत तर त्यांची सेवा का करत आहेस? कदाचित तुझे चुलते असतील. नाही मालक. मग तुझा नातेवाईक असेल. नाही मालक. मग तुझ्या गावचा असेल. माझ्या गावाचा देखील नाहीये. अरे मग तो कोण आहे? तो तुझा बाप नाही बोलत आहेस, नातलग नाही बोलत आहे, ओळखीचा नाही असं म्हणत आहे, गावचा नाही असंही बोलत आहेस. मग तू एवढी त्याची सेवा का करत आहेस? त्याचं काम जे आहे ते तू स्वतःवरती का घेत आहेस? त्याची सर्व काळजी तू घेत आहे, त्याचं सर्व काही तूच करत आहेस. तू का अशा प्रकारे त्याचं करत आहेस? याचं काय कारण आहे की तू त्याच्यावर एवढं प्रेम करत आहेस आणि त्याची काळजी घेत आहेस? तो नेमकं कोण आहे? तेव्हा तो मुलगा बोलू लागला, मालक, मी माझ्या आई वडिलांचा अतिशय लाडाचा मुलगा होतो. ते अतिशय चांगल्या प्रकारे संगोपन करून मला शिकवत होते. माझ्याशिवाय माझे आई वडील जिवंत राहू शकत नव्हते, मीही त्यांच्याशिवाय राहू शकत नव्हतो, असं त्यांनी माझं संगोपन केलं. एक दिवस मी घराच्या बाहेर अंगणामध्ये खेळत होतो तेव्हा एका माणसाने माझं अपहरण केलं. तेव्हापासून आजपर्यंत मी माझ्या आईला पाहू शकलो नाही, माझ्या वडिलांनाही पाहू शकलो नाही. मला माझ्या आयुष्यामध्ये उज्ज्वल असं भविष्य प्राप्त करायचं होतं, पण पण ते बर्बाद होऊन गेलं. मला एक गुलाम म्हणून बाजारामध्ये आणून त्या माणसाने विकलं. जेव्हा मला असं विकण्यात आलं तेव्हाच तुम्ही माझी खरेदी केली. अरे ते ठीक आहे, मी तुला खरेदी करून माझ्या घरामध्ये आणलं, या गोष्टीचा आणि या म्हाताऱ्याचा संबंध काय आहे? माझ्या आई वडिलांच्या प्रेमापासून, सहवासापासून मला दूर करून माझ्या त्या उज्ज्वल भविष्याला बर्बाद करणारा व्यक्ती दुसरा कोणी नाही, हाच आहे. तो हा कसा आहे? मालक, ज्याने मला घरापासून किडनॅप केलं व विकून टाकलं, ही गोष्ट मालक तुम्हाला माहिती नाही, कारण की याने मला दुसऱ्या कोणाला विकलं आणि त्या माणसापासून तुम्ही माझी खरेदी केली.
अरे मग ज्याने तुझ्या आयुष्याचा अशा प्रकारे नाश केला, ज्याने तुझ्या उज्ज्वल भविष्याला बर्बाद केलं, त्या माणसाची सेवा तू अशा प्रकारे का करत आहेस? मी लहान असताना माझे आई वडील घरामध्ये प्रार्थना करायचे, ते बायबल वाचत असायचे. मी त्या देवावर विश्वास ठेवतो. ते बायबल काय सांगतं माहीत आहे? तुम्ही आपल्या वैऱ्यांवरती प्रीती करा असं ते शिकवतं. लहान वयात असतानाच देवाचं ते वचन माझ्या हृदयामध्ये पेरल्या गेलं. आजपर्यंत मला ती संधी मिळाली नाही की मी माझ्या शत्रूंवरती प्रीती दाखवावी, पण जेव्हा मी याला मार्केटमध्ये पाहिलं तेव्हा ते वचन कृतीमध्ये आणण्याची संधी माझ्याकडे आली. याच उद्देशाने मी तुम्हाला विनंती करून याला विकत घेण्यास सांगितलं आणि त्याचप्रमाणे त्याला काम होणार नाही मला माहिती होतं, त्याचं सर्व काम मी स्वतःवर घेतलं. आज मी काय करत आहे माहीत आहे? माझ्या देवाच्या वचनाला मी कृतीमध्ये आणून माझा जो शत्रू होता त्याला परमेश्वराचं प्रेम मी दाखवून त्याला स्वर्गामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न मी करत आहे. तेव्हा त्या मालकाने या मुलाचं हे सर्व बोलणं ऐकून, अरे तुझे विचार एवढे मोठे आहेत तर ज्याची उपासना तू करत आहेस तो परमेश्वर किती महान असेल, तो किती अद्भुत देव असेल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या वैऱ्यांवर प्रेम करा. ही केवळ येशूची शिकवणच नाही तर ख्रिस्ताने कृतीमधूनही दाखवलं आहे. कशा प्रकारे? रोमकरास लिहिलेलं पत्र अध्याय पाच वचन दहा मी वाचत आहे. कारण आपण शत्रू असता, आपण कोण होतो? कोण होतो आपण? देवाच्या विरोधामध्ये जगणारे होतो. आपण त्याच्या विरोधामध्ये वागलेलो आहोत. त्याच्या विरोधामध्ये आपण पापी कृत्य केले आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत देवाला आम्ही राग आणलेला आहे. त्याच्या शत्रूप्रमाणे आपण वागलो आहे. परंतु बायबल काय सांगत आहे? कारण आपण शत्रू असता देवाबरोबर त्याच्या पुत्राच्या मृत्यूद्वारे आपला समेट, काय म्हटलं, आपला समेट झाला. तर आता समेट झाला असता त्याच्या जीवनाने आपण विशेष करून तारले जाणार आहोत. प्रियांनो, आपण शत्रू असता देवाने आपल्यावर प्रेम करून आपल्या स्वतःच्या प्रिय पुत्राला आपल्यासाठी मृत्यू सोपवून दिलं. तुम्ही आणि मी एकेकाळी परमेश्वराच्या वैऱ्याप्रमाणे जगलो, तरीही देवाने आपल्यावरती जीवापाड प्रेम केलं. पण आज आपण इतरांना क्षमा करू शकत नाही. प्रियांनो, एक दिवस एक भाऊ माझ्याकडे आला व तो येऊन, पाळक साहेब, पास्टर साहेब, तो असं बोलत होता पण त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. अरे काय झालं? खूप वाईट झालं पास्टर. काय झालं? मी माझ्या गावाकडून एका मुलाला माझ्यासोबत काम करण्यासाठी इकडे घेऊन आलो. त्याला मी माझा भाऊ मानून त्याला मी माझ्या घरात ठेवलं. पण एक दिवस मी माझ्या घरी गेलो तेव्हा माझी पत्नी त्या मुलासोबत गैरकृत्य करून माझी फसवणूक करत असताना मी डोळ्यांनी पाहिलं. मला हे सहन होत नाहीये. माझ्या पत्नीवर मी विश्वास ठेवला, तिने माझी फसवणूक केली. तो मुलगा ज्याला मी काम मिळवून दिलं, ज्याला मी माझा भाऊ समजलो, त्याने मला फसवलं. मला हे सहन होत नाहीये. मला काम करण्याची इच्छा होत नाहीये, खाण्याची इच्छा होत नाहीये, घरी जाऊ वाटत नाहीये, पत्नीचं तोंड पाहण्याची इच्छा नाहीये, माझ्या मनामध्ये शांती नाहीये, मला मरू वाटत आहे. पास्टर, मी काय करू? कृपया सांगा मी काय करू? तो अतिशय रडत राहिला आणि थोड्या वेळानंतर, भावा, जर तुला या दुःखामधून बाहेर पडायचं आहे तर, या नरकातून बाहेर पडायचं तर केवळ एकच मार्ग आहे. कोणता मार्ग आहे पास्टर? तू तुझ्या पत्नीला क्षमा कर. हे माझ्याकडून कधीही होऊ शकणार नाही. मी माझ्या पत्नीला क्षमा करू शकणार नाही. का बरं? माझ्या पत्नीने मला फसवलं आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, काय त्याने पत्नीसाठी आपला प्राण दिला का? जीवापाड प्रेम केलं आहे का? परंतु जेव्हा तिने अनैतिक संबंध प्रस्थापित केले, तिने फसवलं म्हणून मी क्षमा करणार नाही असं तो बोलत होता. काय आपण देवाला फसवलं नाही का? देवाला आपण घायाळ केलं नाही का? एकदा जरा यावर विचार करा. जेव्हा आपण पापी होतो, जेव्हा आपण दुर्बळ असतानाच, जेव्हा आपण शत्रू असताना, जेव्हा आपण प्रत्येक पापांचे गुलाम होतो, तेव्हाच प्रभूने आपल्याला क्षमा केली आहे. जसं त्याने आपल्याला क्षमा केली तसंच त्याने आपल्याला क्षमा करण्यास सांगितलं आहे. मी त्या भावाला म्हटलो, जर तू शांतीने राहू इच्छित असशील तर त्यासाठी केवळ एकच मार्ग आहे, तू आपल्या पत्नीला क्षमा कर. पास्टर साहेब, हे माझ्याच्याने होणार नाही. देव तुला सहाय्य करेल, तू धीर धरून राहा. काही दिवस गेल्यानंतर तो व्यक्ती पुन्हा येऊन मला भेटला. त्याच्या चेहऱ्यावर फार आनंद दिसून आला. तेव्हा मी विचारलं, काय आहे, फार आनंदी दिसतोस? तो बोलला, पास्टर साहेब, माझ्या पत्नीने क्षमा न करण्यासारखी चूक केली. माझ्या मनाला ठेच पोहोचवली. मी तिचा चेहराही पाहू शकत नव्हतो. परंतु मी तुमच्याकडे आल्यावर तुम्ही मला क्षमा करण्यास सांगितलं तरी ते मला जमत नव्हतं. पण जेव्हा प्रार्थना करून मी देवाचं सहाय्य मिळवलं तेव्हा मी तिला क्षमा केली. माझ्या पत्नीने माझे पाय धरून माझी क्षमा मागितली. आज मी आणि माझी पत्नी यापूर्वी आमच्या आयुष्यामध्ये जे कधीही नव्हतं असं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा व अतिशय आनंदाने आम्ही जगत आहोत.
प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या शत्रूंना क्षमा केल्याने मोठा आनंद भेटत असतो. जर तुम्ही एखाद्याविषयी आपल्या मनामध्ये क्रोध, वैर किंवा शत्रुत्व बाळगलेलं आहे तर ऐका, त्यामुळे ज्याच्यावर तुम्ही रागावलेले आहात, ज्याच्याशी वैर धरलेलं आहे, ज्यांच्याविषयी तुम्हाला मत्सर आहे त्यांना काही होणार नाही, पण तुमच्या त्या मत्सराने, रागाने आणि वैराने तुमचा स्वतःचाच नाश होईल, हे कधीही विसरू नका. तुमच्यातील राग, तुमचं वैर, तुमचं शत्रुत्व, तुमच्यातील मत्सर, तुमच्यामधील द्वेषाने समोरील व्यक्तीला काही होणार नाही प्रियांनो, तर त्यात तुमचंच नुकसान होईल. शांतीने जगू इच्छित आहात का? आयुष्याचे चार दिवस आनंदामध्ये घालवू पाहत आहात का? तर पूर्ण मनापासून सर्वांना तुम्ही क्षमा करा. चला आपण प्रार्थना करूया. प्रार्थनेत सहभागी व्हा. महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, तुझ्याद्वारे पाचारण केलेले, बोलावण्यात आलेले आम्हा सर्वांना जेव्हा दुःखांमधून, कष्टांमधून आणि अश्रूंच्या खोऱ्यांमधून जावं लागत असतं, तेव्हा आम्ही तुला सोडून जाण्याची चूक कधीही करू नये. शेवटच्या क्षणापर्यंत सहनशीलता दाखवून तारणाचा आनंद आम्ही पुढे न्यावा, आमची धाव आम्ही समाप्त करावी, यासाठी तू आमचं सहाय्य कर. तसंच शत्रूंवरती प्रीती करून व त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करून दुप्पट आशीर्वादांना आम्ही प्राप्त करावं एवढी मोठी कृपा तू आम्हातील प्रत्येकावर कर. आमच्यामधील असणारं शत्रुत्व तू दूर कर बापा. आमच्यामध्ये जो राग आणि मत्सर आहे, जो द्वेष आहे, तो तू दूर कर बापा. देवा, आम्हाला जे तुझं तारण प्राप्त झालेलं आहे, जी क्षमा मिळालेली आहे, एकेकाळी आम्ही शत्रू असतानाही तू प्रीती दाखवून आम्हाला क्षमा केलीस. आम्हीही आमच्या शत्रूंवर प्रेम करून त्यांना क्षमा करण्यासाठी ख्रिस्तासारखं असणारं मन तू आम्हाला दे. व तसंच देवा, तुझ्या समान जीवन जगण्याची कृपा तू आम्हातील प्रत्येकाला दे. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.